नमस्कार, जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक. कल्याणमध्ये चाळीस वर्ष जुन्या असणाऱ्या इमारतीचा स्लॅब कोसळून सहा जणांचा मृत्यू. कल्याणमध्ये चाळीस वर्षे जुन्या असणाऱ्या सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळून दुर्घटना घडली आहे. या दुर्घटनेमध्ये सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. यामध्ये तीन महिला, दोन पुरुष व एका दीड वर्षाच्या चिमुरडीचा समावेश आहे. या इमारतीमधील चौथ्या मजल्यावरील स्लॅब कोसळून ही दुर्दैवी घटना घडली. याची पुनरावृत्ती वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीतील धोकादायक व अतिधोकादायक इमारतीची होऊ नये अशी नागरिकांची मागणी आता जोर धरत आहे. पावसाळा तोंडावर आला, परंतु अद्याप वसई विरार शहर महानगरपालिकेकडून धोकादायक व अतिधोकादायक इमारतींची यादी प्रसिद्ध झालेली नाही. यामुळे वसई विरार शहर महानगरपालिकेने मनमानी कारभार बंद करावा आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या हेतूने याकडे बारकाईने लक्ष द्यावे असे नागरिकांचे म्हणणे आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.